आता आपण कंटिन्यू उद्या. आणि उद्या आमच्याकडे काहीतरी स्पेशल आहे, म्हणजे उद्या आता जिजाऊचा कार्यक्रम आहे आमच्याकडे, सावित्रीबाई फुले जयंती सुरू आहे, तर त्यांचा उद्या कार्यक्रम आहे. छान मोठा कार्यक्रम आहे. मागच्या वर्षी खूप मस्त मोठा कार्यक्रम झाला होता, त्याचे काहीसे क्लिप मी टाकलेही होते आणि यावर्षीसुद्धा आहे. तर यावर्षी लॉनमध्ये आहे. मागच्या वर्षी आमच्याचकडे जे अपार्टमेंट आहे तिथे झालेला होता, पण यावर्षी लॉनमध्ये ठेवलेला आहे. छान भरपूर मोठा आहे आणि तो कार्यक्रम कसा होईल काय होईल त्याचे मी काहीतरी व्हिडिओ घेईलच नक्की. तर तो कार्यक्रम 6 वाजतापासून सुरू होईल, 9-10 वाजेपर्यंत राहील. जेवण वगैरे सगळं तिथंच आहे, तर ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतीलच. आहे झोप मेन म्हणजे आता जेवण वगैरे झालेलं आहे. आईने सांगितलं त्याप्रमाणे मसाला वांग्याची भाजी, पालक वरण, भात, पोळी. मिस्टरची वाट बघत आहे, ते येतील आता. आणि त्याचबरोबर पियू सांगितल्याप्रमाणे कार्यक्रमाला गेली आहे. आणि चला आता आम्ही तर TV बघत आहोत. आयूचं कार्टून सुरू झालं आहे. आता आणखी मी TV लावते जे मला पाहिजे ते. मी ब्लॉग बनवत आले की त्याचं कार्टून लागून जाते. तर हे बघा, आयु आहे लेटूनच. तर आम्ही इथे मस्त दर्या बनवतात. आमच्याकडे कोणाकोणाकडे अशा दर्या बनवून देतात तर नक्की सांगा. खूप सुंदर या दर्या आहेत, पाहायला जेवढ्या सुंदर आहेत तेवढ्याच त्या गहू म्हणजे अशा मऊ आहेत आणि नरम आहेत आणि छान आहेत, गरमही आहेत. तर थोडा हे बघा, आयु आहे झोपून.
मला दोन.
आणि उद्यापासून आयूला पाठवायचं आपल्याला स्कूलमध्ये. आज तर गेला नाही तो, कारण डोळा आल्यामुळे त्याला मी स्कूलमध्ये नाही पाठवलं आणि ट्युशनला नाही पाठवलं. पण मात्र उद्या नक्की पाठवावं लागेल, कारण की तो तसाच फिरतो. मग स्कूलमध्ये नाही गेला तर घराकडे सुद्धा चैन देत नाही, म्हणजे बसू देत नाही, इकडे तिकडे फिरत राहतो सायकल घेऊन. एकतर आता संक्रांती येणारमुळे पतंगी सुरू झालेल्या आहे, तर पतंगीसाठी तो इकडे तिकडे फिरतो. आणि दुसरं म्हणजे अभ्यासही करत नाही, ट्युशनलासुद्धा गेलं नाही. आता डोळा त्याचे डोळे चाले त्याच्यामुळे आम्ही त्याला पाठवले नाही. पण मात्र तसा तो त्यांनी घरीसुद्धा आराम केलेला नाही, तो इकडे तिकडे असंच करत होता, फिरत होता. त्यापेक्षा त्याला पाठवलं असतं तर बरं झालं असतं असं आम्हाला वाटते. तर काही हरकत नाही, उद्या त्याला सकाळी नक्की पाठवणार आहोत. आणि चला एक दिवस त्याची मजा झाली. आणि चला आता उद्या हा ब्लॉग आणखी कंटिन्यूच होईल, तर नक्की बघत राहा. आणि आवडेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला लवकर मिळून जाईल आणि तुम्ही ते ब्लॉग एन्जॉयसुद्धा करू शकाल. तर चला फ्रेंड्स, मी आता हा ब्लॉग आणखी कंटिन्यू करते तो उद्या. तर हे बघा, हा आहे म्हणजे त्याच्या नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी नंतर नेक्स्ट डेला मी स्कूलमध्ये पाठवलं मुलांना आणि आयूला स्पेशली, म्हणजे पिऊ तर जातेच पण आयु त्या दिवशी गेल्यानंतर 2 दिवस तर मग गेला तो. आणि त्यानंतर दुपारी त्याचे पप्पा घेऊन आले, कारण त्या दिवशी त्यांना सुट्टी होती, त्याच्यामुळे ते घरीच होते. आणि मग नाहीतर मी मुलांना आणते, पण त्या दिवशी त्यांनी आणलं आणि तेही आणतात. अशा प्रकारे सुरू राहते आमचं, जे घरी असेल तर ते घेऊन येतं. आणि त्याचबरोबर इथे आहेत तांदूळ ठेवून आणि ते आता न्यायचे आहेत वर, तर त्यासाठी आता त्यांनी ते सुद्धा काम करेल. आणि आता मुलं आली, आता आपले कपडे वगैरे करतील आणि सोबतच आपली जेवण वगैरे करेल आणि मग त्यानंतर थोडीशी खेळेल वगैरे, म्हणजे त्यांचं जे सायंकाळचं रुटीन आहे ते आहे. आता त्याचे पप्पाला लागत आहे, मिस्टरांना माझे थोडीशी, म्हणजे ते म्हणतात की आता मी थकलेलो आहे, मला थोडंसं आता लेटायचं आहे किंवा बसायचं आहे, म्हणजे तो कामच करत आहे सतत. मग कामं झाले की नंतर मग आता मुलांना आणणं, त्यांना एक दिवस सुट्टी असली की ते बाहेरचे पूर्ण आपले कामं काढतात, त्यांना जे करायचं असेल ते कामं करून घेतात, म्हणजे एक्स्ट्राचे भाजीपालांना गहू म्हणजे जे आणायचं आहे ते वगैरे आणून देतात, सगळं करतात. पिहूला भूक लागलेली आहे स्कूलमध्ये आणण्यावर, ती खात आहे मसाला भात, म्हणजे मसाला भात म्हणण्यापेक्षा त्या दिवशी मी बनवलेला होता पुलाव. तसे पोरांना वटाणे म्हणजे असं वटाणे काही फारशी आवडत नाही, पण मात्र पुलावमध्ये टाकलं की त्यांना आवडतं, तर मी त्यांना म्हणून ते छान बनवून दिलेले आहे, त्यांना फार आवडते. आणि मी म्हटल्याप्रमाणे तर हे बघा, त्या दिवशी मी सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी होती जयंती, सावित्रीबाई फुले जयंती. तर त्या दिवशीचे आमच्याकडे खूप सुंदर डान्स आणि खूप सुंदर प्रोग्राम झाला. तिथले काहीसे डान्सचे क्लिप आणि सोबतच मुलांनी म्हटलेलं, पियुनी वगैरे म्हटलेलं गाणं आहे, ते तुम्ही शेवट आहे गाणं, ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, आवडेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नका चॅनल तर सबस्क्राईब करा. तिथे छोट्यांनी मोठ्यांनी सगळ्यांनी डान्स केला, गाणे म्हटले, खूप एन्जॉय केला आणि खूप मस्त झाला कार्यक्रम. तर तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. मी याच्यासाठी व्हॉइस ओव्हर करत आहे कारण इथे गाण्यामध्ये गाणं आहे, मूवीचे गाणे आहे, तर त्याच्यामुळे स्ट्राईक हे नाही यावं त्याच्यासाठी मी करत आहे. तर चला फ्रेंड्स, मी तुम्हाला सोडते याचबरोबर. तर आवडेल तर नक्की लाईक करा. बाय फ्रेंड्स, भेटू आपण असे सुंदरसे ब्लॉगबरोबर.
शिकविता अक्षरे तिला शिकवले गुरु होऊनी त्या ज्योती बांगरे. सारी अक्षर गंगा केली, सारी अक्षर गंगा केली, वेदमधुनी खुली ग. सावित्रीच्या मुली, आम्ही सावित्रीच्या मुली ग. धन्यवाद.
धन्यवाद.